सांगलीत ढोलकीच्या तालावर रसिक झाले मंत्रमुग्ध, ढोलकी वादन स्पर्धा उत्साहात. ढोलकी ही कला तमाशापुरतीच मर्यादित न राहता ती प्रत्येकाच्या मनामध्ये राहावी आणि ढोलकी ही कला जोपासण्यासाठी सांगलीमध्ये प्रथमच ढोलकी बहाद्दर तानाजी वाडेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्यस्तरीय ढोलकी वादन स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. यावेळी नवनवीन कलाकारांनी नवनवीन बाज सादरीकरण करून सांगलीकरांना मंत्रमुग्ध केले. सांगली ही नाट्यपंढरी म्हणून ओळखली जाते. सांगलीमधून अनेक कलाकार होऊन गेले आणि आहेत. त्याचपैकी ढोलकी सम्राट तानाजी वाडेकर हे होते. ते तब्बल पस्तीस वर्ष ढोलकी वादक आणि तबला वादक म्हणून कार्यरत होते. त्यांनी देशभरात ढोलकी वादन सादरीकरण केले, पण काही वर्षापूर्वी राजस्थानमध्ये ते आपली कला सादरीकरण करण्यास गेले असता त्यांचे अपघाती निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे पुत्र संदीप वाडेकर यांनी ही कला जोपासत एक उपक्रम घेण्याचे ठरवले आणि पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच ढोलकी स्पर्धा घेतल्या. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून तब्बल पंचवीस कलाकारांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा सलग पाच दिवस सांगलीच्या भावे नाट्यगृहामध्ये चालू होती.
ह्या स्पर्धेसाठी नमस्कार, मी स्वप्नील साळोखे.
अ, मी रोहन पवार, सातारा.
ह्या स्पर्धेसाठी आम्ही आलेलो आहे आज सांगलीमध्ये आणि आमचे जे गुरुजी आहेत तानाजी वाडेकर सर, की माझे काकाही, हे जे काकाही आणि आमचे गुरु गुरुबंधूही, त्यांच्यासाठी आम्ही स्पर्धेसाठी आम्ही आलेलो आहे आणि आम्हाला खूप छान वाटले इथं. आणि आम्ही प्रोफेशनलमध्ये आम्ही काम करत असताना आम्ही साऊथ आफ्रिका आणि दुबई ह्या ठिकाणी आम्ही जाऊन आलेलो आहे. अवधूत गुप्ते सर, परत स्वप्नील बांदोडकर सर यांच्या संकटही आम्ही प्रोग्राम केलेले आहेत. पण एकही एकच इन्स्ट्रुमेंट आम्ही ढोलकी असं हे वाजवत नाही. तबला, ढोलक, ढोलकी, पॅड, ड्रमसेट, पखवाज सगळे इन्स्ट्रुमेंट आम्ही वाजवतो दोघंही. आहे साताऱ्याचा.
नमस्कार. अ, इथे आल्यामुळे अ, खूप छान वाटतंय आणि दरवर्षी हे म्हणजे अ, ह्या स्पर्धा अ, व्हाव्यात असे फक्त मी अपेक्षा करतो.
नाही, ही कला तुम्ही पुढे चालवत राहाल.
हां.
हा, ही कला आम्हाला कंटिन्यू चालत राहायला पाहिजे, कारण आम्ही ते आमचे गुरुजी असल्यामुळं, आम्ही त्यांच्या घरा घरातलं असल्यामुळं त्यांनी आम्हाला परंपरेतनं ते चालत आलेलं आहे आणि ती परंपरा पुढं चालत राहिली पाहिजे.
ढोलकी ही कला तमाशापुरतीच मर्यादित न राहता ती प्रत्येकाच्या मनामध्ये राहावी आणि ढोलकी ही कला जोपासण्यासाठी हा प्रयत्न आहे. अशा स्पर्धेमधून अनेक नवनवीन कलाकार नावारूपास येतील. या स्पर्धेमध्ये अनेक ग्रामीण भागातील कलाकारांनीही सहभाग घेतला होता. त्यांना एक व्यासपीठ या माध्यमातून मिळाले आहे. यावेळी नवनवीन कलाकारांनी नवनवीन बाज सादरीकरण करून सांगलीकरांना मंत्रमुग्ध केले. तसेच अशा स्पर्धा दरवर्षी सादर करण्यात याव्यात, त्यानिमित्ताने कलाकारांना एक व्यासपीठ उपलब्ध होईल असे कलाकारांनी मत व्यक्त केलं.